महत्त्वाचा मुद्दा असा आहे, गेल्या 10 वर्षांमध्ये जी काही कामगिरी मोदी सरकारने केली त्याचा लेखाजोखाच सीतारमण यांनी 57 मिनिटांच्या भाषणामध्ये सुरुवातीला ऐकवून दाखवला आणि मग मात्र त्या बजेटमध्ये कुणाला काय मिळणार आहे, कुणाला काय देणार आहे याच्या घोषणा केल्या. पण अंतरिम बजेटमध्ये अशा घोषणा करता येऊ शकतात का? का मोदींची गॅरंटी आहे म्हणून आणि येणाऱ्याची खात्री आहे म्हणून अशा घोषणा?
संदीप, यातला सगळ्यात धनेश्वर सर म्हटले तसा निवडणूक समोर आहे, त्यामुळे हे बजेट पूर्णतः निवडणुकीकडे केंद्रित आहे असं स्पष्ट दिसतंय. यात त्यांनी फार मोठ्या घोषणा जरी केल्या नसल्या तरी निवडणुकीच्या भाजपचा लोकसभेला सामोरं जाताना जे चार प्रमुख घटक आहेत की ज्यांच्या बळावर भाजप सातत्याने निवडणुकीची सगळी रणनीती आखत आहे, त्या चारही घटकांची पूर्ण दखल त्यांनी या बजेटमध्ये घेतली आहे. त्यातला पहिला भाग जो सातत्यानं मोदी गेले 10 वर्षात सातत्यानं बोलतात तो आहे गरीब. गरीब हा शब्द ते वापरतात सातत्यानं. गरीब कल्याण, गरीब कल्याण हा शब्द आज निर्मला सीतारामनांच्या भाषणात सुद्धा सातत्यानं होता. दुसरा भाग आहे जो मोदी अगदी काश्मीरच्या 370 कलमपासून, बुरख्यापासून, तलाकपासून ते शेतकऱ्यांच्या योजनेपर्यंत सातत्यानं मांडतात, तो महिला, गरीब महिला हे दोन शब्द जर तुम्ही काढले तर हे तुम्हाला आजच्या निर्मला सीतारामन यांच्या भाषणामध्ये सातत्याने दिसतील. तिसरा शब्द आहे तो युवा. ज्या सरकारच्या योजना ह्या घटकांभोवती आहेत हे सांगण्याचा प्रयत्न असतो. आणि चौथा आहे अन्नदाता, शेतकरी. अन्नदाता हा शब्द वापरतात, शेतकरी हा शब्द त्यांच्या भाषणामध्ये आला नाही, पण अन्नदाता हा शब्द त्यांनी वापरला. तर गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता ह्या चार घटकांच्या भोवती आत्तापर्यंत मोदी सरकारनं सातत्यानं त्यांचं योजना आखलेल्या आहेत. त्या योजनांमधले लाभार्थी मतदारांमध्ये परावर्तित करायचा प्रयत्न सातत्यानं केला आहे आणि आजचं बजेटही त्याला अपवाद नव्हतं. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून स्वाभाविकपणे ही मांडणी आहे, त्याच्यात काही गैर असायचं कारण नाही. पण ह्या सरकारचा कॉन्फिडन्स असा आहे की त्यांनी जसं आता धनेश्वर सर म्हटले की ज्यावेळी सरकारला एखाद निवडणुका समोर असतात, अनसर्टन्टी असते, त्यावेळी इंटरिम बजेट मांडलं जातं. पण यांचं इंटरिम बजेट मांडतानाही असं होतं की जुलैमध्ये आम्ही पूर्ण बजेट मांडू, म्हणजे असं नाही आहे की आम्हाला नवीन सरकार मांडेल असं नाही आहे, आम्हीच मांडू. हा एक भाग. आणि दुसरा जो महत्त्वाचा मला वाटतोय की जो त्यांनी तारीख जरी घोषित केली नसली तरी ते निवडणुकीचा एक आर्थिक अजेंडा ह्याच अधिवेशनामध्ये जाहीर करतील. कारण त्यांनी असं अर्थमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही व्हाईट पेपर सादर करू. 2014 पासून 2024 पर्यंतच्या कालावधीमध्ये या सरकारने या ते म्हणताना भारताचा बजेट, भारताचे इकॉनॉमिक काय काय बदल झाले 10 वर्षातले हे मांडू, पण प्रत्यक्षात मोदी सरकारनं 2014 ते 2024मध्ये देशाला आर्थिक पातळीवर कुठं नेलं याचा व्हाईट पेपर आम्ही मांडू. तो स्वाभाविकपणे ते इलेक्शनच्या आधी मांडतील, म्हणजे ह्याच अधिवेशनात मांडतील आणि इलेक्शनच्या काळामध्ये त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर होऊ शकेल. हा अंदाज बघितला तर त्यांनी ज्या योजनांमध्ये, नवीन योजना किंवा जुन्या योजनांमधल्या तरतुदी ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराचा अजेंडा आहे की जो पुढच्या काळामध्ये स्वाभाविकपणे दुसरं कुठलंही सरकार असतं तरी याच पद्धतीने केलं असतं. फक्त यांना गॅरंटी असल्यामुळं तो शब्द एक वापरतायत की मोदी की गॅरंटी, भारताच्या विकासाची गॅरंटी, मोदी मोदी हे देतील ही गॅरंटी. स्वतः पंतप्रधान सुद्धा वारंवार सांगतात की ही माझी गॅरंटी आहे, ही मोदी की गॅरंटी आहे. तेच आज निर्मला सीतारामननी शब्द वापरलेला आहे, विकसित भारताची गॅरंटी आम्ही देतोय, आम्ही देतोय, मोदी सरकार देतोय. आणि तो पुढच्या 2 महिन्यांमध्ये आपल्याला हे शब्द सतत कानावर येणार आहेत. त्याची आज सुरुवात त्यांनी जाहीरपणानं लोकसभेमध्ये केली बजेट मांडून, असं मला वाटतं संदीप.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.